ताराई कला महाविद्यालय, इचलकरंजी अंतर्गत विविध कोर्सेसचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते संपन्न. राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताराई कला महाविद्यालय, इचलकरंजी अंतर्गत विविध कोर्सेसचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्रकाशरावजी आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉ. विशाल साजणीकर यांनी संस्थेचा उद्देश व संस्था स्थापन होऊन गेले 10 वर्षे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असल्याचे सांगितले. तसेच शालेय विद्यार्थ्यांचे पालक व महिला यांच्यासाठी विविध कोर्सेस यामध्ये फॅशन डिझायनिंग, मेहंदी, रांगोळी, आरीवर्क, मॅट रांगोळी असे विविध कोर्सेस इचलकरंजी दातार मळा जेकेज इंटरनॅशनल स्कूल येथे सुरू करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी राज्याचे माजी मंत्री व इचलकरंजी विधानसभेचे माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे हे बोलताना म्हणाले की ही शिक्षण संस्था भविष्यामध्ये वटवृक्षाप्रमाणे मोठी होईल. या शिक्षण संस्थेला माझा नेहमी आशीर्वाद आहे. तसेच या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉ. विशाल साजणीकर यांना सुद्धा माझा आशीर्वाद आहे आणि भविष्यामध्ये लागेल ती मदत मी विशाल साजणीकर व शाहू शिक्षण संस्था यांना करेन, अशी या प्रसंगी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी इचलकरंजी नगरीचे माजी बांधकाम सभापती नागेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवी साहेब रजपुते, माजी नगरसेवक संतोष शेळके, साजणी गावचे माजी सरपंच दिनकर कांबळे, चंदूर गावचे माजी उपसरपंच संदीप कांबळे, रवींद्र कांबळे, आनंद कमलाकर, रोहित कांबळे, पालक, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविद्यालय संचलित मेहंदी क्लासेस त्याचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी आणि या विभागातील एक सामाजिक कार्यकर्ते नागेश पाटील, माझे आणखी एक सहकारी चळवळीतील एक ज्येष्ठ नेते माननीय रवी रजपुते, आमचे सहकारी दिनकरराव, संदीप, बाकीचे सगळे आणि संदीप या सगळ्याचे प्रमुख, या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतोय. हा परिसर कष्टकऱ्यांचा परिसर आहे. सगळ्याच आई वडिलांना वाटतं की माझी मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षित व्हावीत, त्यांना चांगलं अतिशय उत्तम अशा पद्धतीचं शिक्षण मिळावं. त्या हेतून आपण या शिक्षण संस्थेची स्थापना केली, निर्मिती केली आणि बालवाडीपासून, KGपासून, प्ले ग्रुपपासून इथं सगळ्या मुलांना इथं या शाळेमध्ये प्रवेश देण्याच्या संबंधीचा निर्णय आपण घेतला. आणि त्याचबरोबर महिलांच्यासाठी घरबसल्या काय ना काय उपक्रम करता यावे यासाठी त्यांना सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा आपण सुरू करण्याचा मनोदय या ठिकाणी मनात केलेला आहे. त्यालाही माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, या संस्थेमधून मुलांना उत्तमात उत्तम शिक्षण मिळावं, माता भगिनींना अतिशय चांगलं स्वतःच्या पायावर स्वाभिमानानं उभं राहायच्या संबंधीचं त्यांना शिक्षण या संस्थेतून प्राप्त व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो. त्यासाठी शुभेच्छा करतो आणि परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो.